देवदोष लागू नये म्हणून काय करावे आणि काय करू नये? वास्तूत घराच्या प्रत्येक जागेबद्दल अधिक विस्तृत माहिती दिलेली आहे. कोणत्या दिशेने काय असले पाहिजे आणि काय नाही. पायरीपासून मुख्य दरवाजापर्यंत आणि बाथरूमपासून ड्रॉइंग रूमपर्यंत प्रत्येक ठिकाणाशी संबंधित चांगल्या वाईट गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. आज आपण देवघराबद्दल चर्चा करू. देवघराबाबत सांगितले आहे की इथे काही विशिष्ट गोष्टी असणे अशुभ मानले जाते. याचा तुमच्या आयुष्यावर वाईट परिणाम होतो आणि होणारी कामे बिघडू शकतात. तणाव वाढू लागतो. चला जाणून घेऊयात देवघरात कोणत्या वस्तू नसाव्यात. अशा वस्तू ठेवू नका जेणेकरून तुमच्या घराला दोष लागेल. देवघरात बहुतेकदा लोकांच्या घरात असे दिसून येते की जर ते हवन आणि अनुष्ठान करतात तर त्यानंतर उर्वरित पूजा सामग्री घरात ठेवतात. असे करणे योग्य मानले जात नाही. जर आपल्या घरात काही पूजा असेल तर सर्व साहित्य वापरणे चांगले आहे. त्यानंतर काही शिल्लक राहिल्यास एकतर स्वयंपाकघरातच वापरा किंवा वाहत्या पाण्यात त्याचे विसर्जन करा. लोक दररोज देवघर फुलांनी सजवतात. देवांच्या उपासनेत फुले आवश्यक मानलेली आहेत. हे चांगले आहे, परंतु असे दिसते की काही लोक पूजा करताना अर्पण केलेली फुले मंदिराच्या कोपऱ्यात ठेवतात. ही चांगली सवय नाही. वास्तूनुसार त्याने नकारात्मकता ऊर्जा प्रोत्साहन मिळते. घरी वाळलेली फुले ठेवणे दरिद्रीला आमंत्रण देण्यासारखे आहे. यामुळे दुष्काळ, मृत्यू, मंगलदोष किंवा लग्नाला उशीर यासारख्या समस्या उद्भवू शकतात. असे मानले जाते की घरात पूजेच्या ठिकाणी मूर्ती स्थापित करू नये. घरातील लोकांसाठी हे चांगले मानले जात नाही. आपण त्या ठिकाणी चित्रे किंवा अगदी लहान मूर्ती ठेवू शकता आणि कोणत्याही देवाच्या एकापेक्षा जास्त प्रतिमा किंवा मूर्ती ठेवू नका. काही लोकांच्या घरात असे दिसून येते की ते आपल्या पूर्वजांची छायाचित्रे देखील पूजा घरात ठेवतात आणि तिथेच त्यांची पूजा करण्यास आरंभ करतात. शास्त्रात हे योग्य मानले जात नाही. मंदिरात पूर्वजांची छायाचित्रे लावण्याऐवजी आपण ती आपल्या घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर लावा. असे केल्याने पितर तुमच्यावर आनंदी होतील. उपासना मंदिरात एकापेक्षा जास्त शंख ठेवू नका. पूजेसाठी दररोज फक्त एकच शंख वापरा. शंख हे भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते, म्हणून दररोज ते बदलणे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरात मंदिर बनवणे देखील वास्तूनुसार योग्य मानले जात नाही. मंदिरात शिवलिंगाचा कोणता प्रकार असावा याविषयी शास्त्रात विशेष नियम सांगितले गेले आहेत. जर तुम्हाला शिवलिंग तुमच्या देवघरात ठेवायचे असेल तर लक्षात ठेवा की ते अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नसावे. शिवलिंग अतिशय संवेदनशील मानले जाते. जर तुम्हाला एखादे मोठे शिवलिंग ठेवायचे असेल तर ते घराच्या बाहेर एखाद्या भांड्यात स्थापित ठेवावे, हे बरे.